नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपल्या रेसिपीचा नाही होणार, तर आतुरतेने तुम्ही ज्या व्हिडिओची वाट पाहत होता तर तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा आमच्या नवीन घराचा व्हिडिओ आहे. तर इलेवन्थ फ्लोअरला हे आम्ही नवीन घर घेतलेलं आहे. अजूनही थोडंफार काम बाकी आहे बिल्डिंगचं, त्याच्यामुळे थोडासा अंधार दिसत असेल तुम्हाला बिल्डिंगमध्ये. बल्ब, ट्यूब वगैरे सगळं काही बसवलेलं आहे, पण मीटर अजून काही बसवलेले नाही आहेत, तर त्याच्यामुळे थोडासा अंधार असेल, तुम्ही बघू शकता. बिल्डरकडून चावी घेतली आणि आमच्या घराचं काम किती केलं ते पाहण्यासाठी आलो. आणि पहिल्यांदा आल्या आल्या पाहिलं की नेम प्लेट लावलेली होती घरावरती. तर बघू शकता माझं नाव वरती आहे, मिस्टरांचं नाव खाली दिलेलं आहे. तर लॉक ओपन करून मी घरामध्ये प्रवेश केला आणि आता मी तुम्हाला आमचं संपूर्ण घर आतून दाखवते. तर रूम काही साफ वगैरे केलेली नव्हती, कारण पजेशनच्या चार दिवस अगोदर म्हणजे जर त्याला बिल्डरला सांगावं लागते की आम्ही आता राहायला येणार आहोत, तर त्या चार दिवस अगोदर तो ॲसिडने सर्व रूम स्वच्छ करून देतो, सगळी साफसफाई करून देतो. तर त्याने फक्त चेक करण्यासाठी आम्हाला वरती पाठवले, कुठं काही काम वगैरे राहिलं तर नाही ना, त्यासाठी आम्ही चेक करण्यासाठी वरती आलेलो होतो. मग म्हटलं चला तुम्हाला पण हा व्हिडिओ बनवून दाखवावा आमच्या पूर्ण घराचा. सुरुवातीला तुम्हाला मी आमच्या घरातला हॉल दाखवते. हा जो हॉल आहे याची साईज आहे अकरा बाय चौदा. तर वरती सिलिंग फॅनसाठी जागा दिलेली आहे आणि समोरच छोटासा लाईटीचा पॉईंट आहे. बाल्कनीच्या वरतीच लाईटीचा छोटासा पॉईंट दिलेला आहे बल्ब वगैरे लावण्यासाठी. या साईडला पण एक बल्ब लावण्यासाठी पॉईंट दिलेला आहे टी व्हीच्या साईडला. आणि हा इथून मेन स्विच आपण चालू बंद करू शकतो, तर त्याचा पॉईंट पण दिला. तर ते काही मला ओपन होत नव्हतं, तर पिल्लूच्या पप्पांकडून मी हे ओपन करून घेतलं. डायरेक्ट मेन स्विच आहे, इथून पूर्ण घरातील लाईटी वगैरे बंद होऊ शकतात, त्याच्यामुळे हा पॉईंट एक मेन आहे. आता यानंतर मी तुम्हाला टी व्हीचा पॉईंट दाखवते. तर हे किचन आहे समोरचं. किचन आणि बेडरूमच्या मध्ये थोडीशी एक मोठी भिंत आहे. ही टी व्ही वगैरे लावण्याची जागा आहे, बघू शकता. एवढ्या स्पेसमध्ये टी व्ही व्यवस्थित असा बसेल. आणि साईडला कॉर्नरला बाल्कनीच्या साईडला एक छोटासा मेन स्विच पॉईंट दिलेला आहे. तुम्ही चार्जिंग वगैरे लावू शकता, छोटासा टेबल वगैरे ठेवून सोफा सेटच्या साईडला. हे टी व्ही लावण्यासाठी हा छोटासा पॉईंट आहे लाईटीचा, तिथून बट चालू बंद करू शकता बटन वगैरे. तर ते सगळे जे पॉईंट आहेत लाईटीचे सगळे खाली दिलेले आहेत. आणि आत्ताच मला टेन्शन आलं याचं की पिल्लू जाऊन त्याच्यामध्ये आता सध्या बटन वगैरे दाबायला लागलं, चालू वगैरे करायला लागलेलं आहे. आता तुम्हाला मी बाल्कनी दाखवते. बाल्कनी जी आहे ती आपली सात बाय चारची बाल्कनी आहे. बाल्कनी अजून थोडीशी मोठी पण झाली असती, बट समोरून जे आहे ते ड्रेनेजचे पाईप वगैरे गेलेले आहे, त्याच्यामध्ये तीन फूट जागा गेली, त्याच्यामुळे बाल्कनी थोडीशी छोटी आहे समोरची, सात बाय चारची म्हणजे ठीक आहे तशी तर म्हटलं तर. आणि वरून छत वगैरे कवर आहे, पाणी वगैरे काही घरामध्ये येणार नाही. आणि ग्रिल जे आहेत त्या काचेच्या आहेत, समोर जे लोखंडाच्या असतात ना तशा नाही आहेत, तर काच लावलेली आहे, बघू शकता काचेचा आहे. समोरचा व्ह्यू जो आहे तो असा दिसतो. बिल्डिंगच्या समोरच एक शंभर फुटी रस्ता आहे, तिथूनच पी एम टी वगैरे सर्व काही जातं. आणि दोनशे मीटर अंतरावरती लगेचच नाशिक पुणे हायवे आहे. आणि समोर काही लगेच मोठी बिल्डिंग पण होऊ शकत नाही, कारण समोर एक हॉटेल आहे आणि शंभर फुटी रस्ता आहे, त्याच्यामुळे काही समोरचा व्ह्यू काय आपला जाणार नाही. त्याच्यामुळे आम्ही फ्रंट साईडनीच असा म्हणजे बाल्कनी वगैरे येईल व्ह्यू समोरचा, अशीच घर घेतलेलं आहे पाहूनच. बाल्कनीचा दरवाजा जो आहे तो स्लायडिंगवाला आहे. तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा तर नेट लावलेली आहे, मच्छर वगैरे काही घरामध्ये येऊ नयेत म्हणून त्यासाठी नेट दिलेली आहे. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय का नाही ते मला माहीत नाही, पण हे जे तुम्हाला दाखवत आहे ते नेट होती. आणि त्यानंतर हा स्लायडिंगवाला काचेचा विंडो आहे, तर मच्छर वगैरे पण आतमध्ये येणार नाही. हवा पण खूप सारी येते, कारण अकराव्या मजल्यावरती घर आहे, त्याच्यामुळे एकदम थंडगार अशी हवा वरती येते. आणि उन्हाळ्यामध्ये पण तेवढीच गरम हवा येणार आहे हे पण मला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही ए सी वगैरे पण बसवून घेणार आहे घरात. पण त्या गोष्टीसाठी थोडासा टाईम आहे, त्याच्यामुळे काही जास्त गडबड केलेली नाही आहे. म्हटलं पहिलं पोझिशन तर भेटू, त्यानंतर हळूहळू सर्व कामे होतील. आणि आता हिवाळा पण चालू होतोय, एक पाच महिन्यानंतर न उन्हाळा चालू होईल, त्याच्यामुळे काही जास्त गडबड करणार नाही. आता मी तुम्हाला किचन दाखवते आमचं. सगळ्यात मे आणि माझा आवडता एरिया म्हणजे हा किचनचा एरिया आहे आणि मला साफसफाई ठेवायला खूप आवडते किचनमध्ये. तर मी आता माझं जे किचन आहे ते माझ्या मनाप्रमाणे बनवून घेणार आहे, संपूर्ण मॉड्युलर किचन करून घेणार आहे. जे आहे ते दोन लाईटीचे पॉईंट दिलेले आहेत किचनमध्ये, तुम्ही टोस्टर, ओव्हन किंवा मिक्सर काही लावू शकता, त्याच्यामुळे याच्यासाठी दोन पॉईंट दिलेले आहेत इथं. हा किचनचा ओटा आहे संपूर्ण. तर पिल्लूचं काम आता सध्या चालू झालेलं आहे, तर बघू शकता काय काम करतोय मला सुद्धा माहीत नाही, चुना काढायचं काम करतोय मला वाटतंय तो. आणि हा संपूर्ण किचन ओटा आहे. आणि हे जे आहे बेसिंगचं भांडं आहे, आणि बेसिनचं भांडं जे आहे ते पण माझ्या मनासारखंच भेटलं आहे, म्हणजे छोटं नाही आहे, एकदम मोठं असं बेसिनचं भांडे, भांडी वगैरे पण बसू शकतं, घासण्यासाठी पण काही त्रास वगैरे होणार नाही. आणि समोर अशी पट्टी वगैरे पण लावलेली आहे की भांडी वगैरे घासताना पाणी वगैरे काही खाली येणार नाही. आणि किचन ओटा साफ वगैरे करण्यासाठी म्हणजे धुण्यासाठी पण इझी होईल, वायपर मारलं की डायरेक्ट पाणी बेसिनमध्ये जाईल. हा जो आहे तो वापरण्याचा पाण्याचा नळाचा पॉईंट आहे आणि हा फिल्टरच्या पाण्याचा पॉईंट आहे. कॉर्पोरेशनचं पाणी येणार इकडे आणि हे वापरण्याचं पाणी पण कॉर्पोरेशनचंच असणार. पिण्यासाठी तर फिल्टरसाठी पॉईंट लावलेला आहे. वरती फिल्टर लावण्यासाठी एक प्लग दिलेला आहे आणि खाली फिल्टरचा पॉईंट दिलेला आहे. तर हे दोन पॉईंट तर तुम्हाला मी दाखवले. आणि व्हेंटिलेशनसाठी ही विंडो दिलेली आहे छोटीशी, आणि विंडोसोबतच ड्राय बाल्कनीचा दरवाजा पण इथंच आहे, त्याच्यामुळं काही व्हेंटिलेशन तर होणारच आहे घरामध्ये. माझ्या एका सबस्क्रायबरने मला कमेंट केलेली होती की तुम्ही विंडो थोडीशी अजून मोठी करून घ्यावी व्हेंटिलेशनसाठी, पण मला असं वाटत नाही की काही गरज पडेल खिडकी मोठी वगैरे करण्यासाठी, कारण नवीन घरामध्ये तोडफोड करायला मला पण आवडणार नाही. आणि वरती जे आहे त्या पिल्लूच्या पप्पांचं म्हणणं आहे की एक एक्झॉस्ट फॅन बसवून घ्यावा त्या खिडकीच्या तिथे. आणि हे लाईटीचे पॉईंट दिलेले आहेत, एक दोन बल्ब बसवू शकता तुम्ही ह्या किचनमध्ये. आणि हा जो आहे फ्रीजचा पॉईंट दिलेला आहे, प्लग पण आहे फ्रीजसाठी. आणि समोरच आपण थोडासा स्पेस शिल्लक राहतोय ना, तिथं मी छोटंसं एक मॉड्युलर टाईपमध्ये एक कपाट बनवून घेणार आहे आपली भांडी वगैरे ठेवण्यासाठी. आणि हा जो आहे तो दरवाजा बाहेरच्या साईडला उघडतो, हे पण एक चांगली गोष्ट आहे. आतल्या साईडला उघडला असता तर अजून गर्दी झाली असती किचनमध्ये. आणि बघू शकता इथं एक छोटंसं कपाट तयार करून घ्यायचं, म्हणजे जे आपली ताटं वगैरे असतील ना ती इथं राहतील, म्हणजे किराणा माल वगैरे सामान वगैरे ठेवण्यासाठी. आणि वरतून संपूर्ण साईडनी मी मॉड्युलर किचन करून घेणार आहे, वरून कप्पे वगैरे सगळे तयार करून घेणार आहे खाली पण.
आणि आता मी तुम्हाला बाल्कनीचा दरवाजा ओपन करून दाखवते. तर हा बाहेरच्या साईडला ओपन झाला आहे, बघू शकता. बाल्कनी पण मोठी आहे, म्हणजे जी समोरची बाल्कनी होती ना त्यापेक्षा ही बाल्कनी थोडीशी मोठी आहे. याचा कार्पेट एरिया जो आहे तो आठ बाय पाचचा कार्पेट ए साडेपाचचा कार्पेट एरिया आहे. आणि हा जो आहे तो वॉशिंग मशीनचा पॉईंट आहे, तिथं नळ आहे वॉशिंग मशीनचा आणि ड्रेनेजचा पाईप तिथून टाकू शकतो. हे वॉशिंग मशीनसाठी मेन स्विच दिलेला आहे, म्हणजे तिथून चालू वगैरे करू शकतो. वरती एक्झॉस्ट फॅनसाठी एक पॉईंट दिलेला आहे, बघू शकता. आणि साईडला एक लाईट वगैरे पण लावण्यासाठी एक पॉईंट आहे लाईटीचा. आणि अशा पद्धतीने हे ड्राय बाल्कनी आहे. आणि ड्राय बाल्कनी मोठी असल्यामुळे कसं आपण ह्याच्या एक्स्ट्रावाला सामान आपण ड्राय बाल्कनीमध्ये ठेवू शकतो. माझ्या डोक्यामध्ये तर अशी आयडिया चालू झालेली की आज सध्या आपण ड्राय बाल्कनीमध्ये एका साईडला वॉशिंग मशीन ठेवायची, त्या पॉईंटवरती जिथं वॉशिंग मशीनचा पॉईंट आहे, आणि साईडला कडधान्य किंवा बाजरी, ज्वारी, गहू वगैरे ठेवण्यासाठी थोडासा पेस करून घ्यायचा. कारण जो आहे वरनं जी आहे ती बाल्कनी पूर्ण कवर बाल्कनी, म्हणजे ते वरती स्लॅब आहे, म्हणजे घरामध्ये पाणी वगैरे येण्याची काही शक्यता नाही आहे. आणि समोरून पण कवर आहे थोडासा वरती, म्हणजे अकराव्या मजल्यावरती आहे, तर समोर जरा एक्स्ट्रावाला स्लॅब टाकला त्याच्यामुळं पाणी काय आतमध्ये येणार नाही. दरवाजाला स्टॉपर पण बसवलेला आहे, कारण अकराव्या मजल्यावरती घर असल्यामुळे हवा पण खूप आहे आणि दरवाजा एकदम धडाधड वाजण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे स्टॉपर वगैरे पण दिलेला आहे. ही जे आहे ते काच लावलेली आहे बाल्कनीमध्ये, याच्यावरतीच मी एक स्लायडिंग विंडो करून घेणार आहे, जेणेकरून जर आलंच, शक्यतो करून जर पाणी आलंच तर आतमध्ये येणार नाही, म्हणून मी स्लायडिंग विंडो इथं करून घेणार आहे एक छोटासा असा. तर ते झाल्यावरती पण मी एक संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती टाकेल, संपूर्ण घराचं काम झाल्यावरती. पण अजून थोडासा वेळ आहे त्या गोष्टीसाठी. सध्या तर पोझिशन भेटलेलं आहे आम्हाला, पण आता मी चाललो एक ऑक्टोंबरमध्ये राहायला जाईल त्या घरामध्ये. तर हा जो आहे संपूर्ण हा बाल्कनीचा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपली ड्राय बाल्कनी झाली. आता तुम्हाला मी टॉयलेट बाथरूम आणि बेडरूम दाखवते. हा जो आहे तो बेडरूमचा एरिया आहे आणि समोरच टॉयलेट बाथरूम आहे, तर बघू शकता. तर इथं एक लाईटीचा पॉईंट दिलेला आहे, आपण इथं बेबी लाईट पण लावू शकतो छोटासा असा. आणि मेन स्विच दिलेले आहे तिथं लाईटीचे. मेन स्विच म्हणजे ह्या लाईटचे टॉयलेट बाथरूम आणि बाहेर जी लाईट लावणार आहोत त्यासाठी इथं स्विच दिलेले आहेत. हे जे आहे हे टॉयलेट आहे आणि पलीकडच्या साईडला जे आहे ते बाथरूम आहे. तर बेडरूमच्या समोरच आहे दोन्ही पण टॉयलेट बाथरूम वगैरे, आणि दोन्ही पण वेगवेगळे सेपरेट असे आहेत, एकत्र नाही आहेत. तर इंडियन टॉयलेट आहे आणि ही मोठीशी अशी खिडकी आहे टॉयलेटमधली. आणि वरती लाईटीचा पॉईंट पण एक दिलेला आहे आतमध्ये टॉयलेटमधल्या लाईटीसाठी, बघू शकता वरती एका साईडला. आता मी तुम्हाला बाथरूम दाखवते. त्यांनी नळ वगैरे काही बसवून दिलेले नाही आहे सध्या तरी. चार दिवस अगोदर म्हणजे आपण राहायला येणार आहोत त्याच्या चार दिवस अगोदर ते बसवून देणार आहेत. तर संपूर्ण घर तर मला खूप आवडलं, पण मला एकच गोष्टीची खंत आहे, तर हे जे वॉश बेसिन जे आहे ते मला असं वाटतं की बाहेर असायला पाहिजे होतं, पण त्यांनी बाथरूममध्येच बसवलेलं आहे. ते म्हणे की बाहेर स्पेस शिल्लक नाही आहे बसवण्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही बाथरूममध्येच वॉश बेसिन बसवून दिले. कारण छो कारण छोटी लेकरं वगैरे जे आहे त्यांना हँडवॉश वगैरे करायला सांगितलं की ते बाथरूममध्ये जाणार, पाय वगैरे ओले करणार आणि न पुसताच बाहेर घरामध्ये फिरणार. त्याच्यामुळं मला चिडचिड होती, मला अजिबात तसं अजी आवडत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटत होतं की वॉश बेसिनचा पॉईंट जो आहे तो बाहेर देण्यासाठी दिला पाहिजे होता. छोटी काय मोठी पण तशीच आहेत आमच्या घरामधली, त्याच्यामुळे मला चिडचिड होत. आणि मला तर साफसफाई खूप म्हणजे खूपच लागते, अजिबात मला ते घाणेरडेपणा आवडत नाही. तर हे जे आहे हा गिझर बसवण्याचा पॉईंट दिलेला आहे. वरती शावर वगैरेसाठी नळ वगैरे पण खाली दिलेले आहेत, पण त्यांना काय अजून त्यांनी चालू क म्हणजे बसवून दिलेले नाही आहेत, because अजून थोडासा वेळ आहे, त्याच्यामुळे काय त्यांनी नळ वगैरे बसवून दिले नाही. तुम्हाला अगोदर सांगितलं, चार दिवस अगोदर बसवून देणार. आणि पाईप पण नाही टाकलेला आहे बेसिनचा, लाईटीचा पॉईंट आहे वरती एक बाथरूममध्ये. तर आता मी तुम्हाला बेडरूम दाखवते. आमचा जो बेडरूम आहे तो अकरा बाय दहाचा बेडरूम आहे, म्हणजे जरासा छोटाच बेडरूम आहे. आणि बेडरूमच्या दरवाजाला पण स्टॉपर दिलेला आहे, जेणेकरून दरवाजा हवेने धडाधड वाजणार नाही. हे एक बेस्ट काम केले त्या बिल्डरनी, मला असं वाटतंय छानपैकी. आणि आता मी तुम्हाला कबडचा पॉईंट दाखवते. हा जो आहे तुम्ही कबड वगैरे ठेवू शकता किंवा बनवून घेऊ शकता. त्यासाठी थोडीशी आतमध्ये भिंत सारलेली त्यांनी, तर म्हणजे हा कपट वगैरे तयार करण्यासाठी पॉईंट दिलेला आहे. तर तुम्ही इंटेरियल डिझाईन वगैरे करताना त्यांच्याकडून हे कपट वगैरे बनवून घेऊ शकता. तर माझ्याकडे तर रेडीमेड आहे सध्या, त्याच्यामुळे तर मी आता एक दीड वर्ष तर काही सध्या विचार नाही केलेला की कपट वगैरे बनवून घ्यायचं, बेड वगैरे तयार करून घ्यायचा. तर हे जे आहे बेडरूममधून व्ह्यू असा दिसतो खालचा. समोर एक हॉटेल आहे, बघू शकता एक छानपैकी. बेडरूमची विंडो पण खूप अशी मोठी दिलेली आहे, एकदम खेळती हवा राहणार आहे घरामध्ये म्हणजे बेडरूममध्ये. आणि व्ह्यू पण खूप छान आहे बाहेरचा, आणि सगळ्या गाड्या वगैरे पण बेडरूममधून दिसतात येणाऱ्या जाणाऱ्या. आणि पी एम टी वगैरे पण दरवाजासमोरूनच इथूनच जाते. आणि स्टॉप पण पी एम टीचा समोरच आहे. तर इथं ए सीचा पॉईंट दिलेला आहे, तुम्ही ए सी वगैरे बसवण्यासाठी किंवा बसवला तर मग तिथं प्लग वगैरे आहे. आणि खालून स्विच वगैरे चालू करू शकता. फॅनसाठी पण पॉईंट आहे आणि ए सीसाठी पण खालीच दिलेला आहे. पिल्लूचं तर काम आत्ताच चालू झालं आहे, फॅन तर वरती लावलेलं नाही आहे, पण त्याचं आत्ताच बटन वगैरे चालू करून फिरवून तयार झाला आहे तो काम करण्यासाठी. मला तर असं वाटायला लागले सगळ्यात जास्त लक्ष तर मला याच्यावरतीच ठेवायला लागणार आहे घरी राहण्या राहायला आल्यावरती. आणि आता जे आहे ते तर कपाटाचा पॉईंट तर तुम्हाला दाखवलाच मी. आता हे समोर जे आहे ते तर मी बोलले की त्यांना की इथं एक छोटासा टी व्ही लावून घेऊयात, तर ते म्हणे हॉलमध्येच टी व्ही असतो, बेडरूममध्ये टी व्ही वगैरे काही लावायला नको. इथे त्यांनी तसा पॉईंट पण दिलेला आहे, जर लावायचा असेल तर आपण टी व्ही वगैरे पण लावू शकतो. वरच्या साईडला छताला एक सिलिंग फॅनचा पॉईंट दिलेला आहे. आणि समोर जो तुम्हाला स्पेस दिसतोय ना तिथं तुम्ही मिरर वगैरे पण लावू शकता. माझ्या डोक्यामध्ये विचार आहे की लाईटिंगवाला मिरर लावावं तिथं, म्हणजे टच केले की लाईट लागते, तो वाला एक मिरर माझ्या डोक्यामध्ये बसवून घ्यावा तिथं मेकअपसाठी, किंवा पिल्लूसाठी छोटंसं कबड तयार करून घ्यावं, म्हणजे कपडे वगैरे ठेवण्यासाठी, त्याच्या बुक्स वगैरे किंवा शाळेचं काही साहित्य वगैरे असेल ते ठेवण्यासाठी ते बनवून घ्यावं, असा विचार आहे माझ्या डोक्यामध्ये. पण जास्त पण मला अडचण नाही करायची बेडरूममध्ये, एकदम असं भरून भरून नाही ठेवायचं, थोडंसं मोकळा स्पेस पण पाहिजे. आता बघू पुढं फ्युचरमध्ये काय विचार येईल डोक्यामध्ये, तसं मी करून घेणार आहे. घराचं काम करून घेताना जास्त गडबड पण नाही करणार, शांत डोकं ठेवून संपूर्ण घराचं काम विचार करूनच करणार आहे, कारण आपला पैसा पण जाणार आणि घराचं काम जर व्यवस्थित नाही झालं तर ते मग मनामध्ये ते गोष्ट खंत राहणार. त्याच्यामुळे मी थोडंसं डोकं लावूनच सर्व काही काम करून घेणार आहे आणि जास्त गडबड तर करणारच नाही अजिबात. वाटलंच तर थोडं थोडं करून करून घेईल काम, एकदा थोडंसं किचनमधलं, एकदा बेडरूममधलं, काही दिवसांनी मग हॉलमधलं, असं करून करून थोडं थोडं काम करून घेणार आहे. आणि असं पहिले तर मी किचनचंच करून घेणार आहे काम, कारण सगळ्यात माझी जी आवडती जागा जी आहे तो स्पेस म्हणजे किचनमधलाच आहे. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा किचनचंच काम करून घेणार आहे. विचार तर टू बी एच के घेण्याचा होता, पण आपलं काही बजेट बसलं नाही, कारण पिल्लूचे पप्पा एकटेच जॉब करतात, तर पिल्लू सांभाळण्यासाठी मी जॉब सोडून दिलेला होता. आणि पिल्लू पण मोठा व्हायला लागला आहे, आता शिक्षणाला पण पैसा लागन, मग एवढं सगळं टू बी एच के घेऊन त्यांच्यावरती लोड द्यायचा नव्हता. म्हणून म्हटलं त्याला छोटासा का होईना काय वन बी एच के घेऊन टाकावं. तर हे जे मी तुम्हाला दाखवत आहे ना, ते एक स्लायडिंग विंडो बसवून घेणार आहे मी. म्हणजे बेडरूम आणि टॉयलेट बाथरूममधला जो एरिया आहे तो आपल्याला अजिबात दिसणार नाही. आणि किचनमध्ये पण एक स्लायडिंग विंडो बसवून घेणार आहे, म्हणजे हॉल आपला सेपरेट असा वेगळा मोकळा सुटसुटीत राहील आणि किचन आणि बाथरूम टॉयलेट त्यासोबत बेडरूममधला स्पेस दिसणार नाही, त्यासाठी मी स्लायडिंग विंडो बसवून घेणार. आणि समोर जे आहे तुम्हाला दाखवते, दरवाजा उघडला की समोरच लिफ्ट आहे आणि लिफ्टच्या शेजारी मला अजिबात घर घ्यायचं नव्हतं. ॲक्च्युली आम्ही हे चूज केलं होतं शेजारचं घर, म्हणजे लिफ्टच्या समोर जे तुम्हाला दिसतंय ना ते चूज केलेलं होतं. बट कसं आपण शूज वगैरे चपल्या वगैरे सगळ्या आपल्या दारामध्ये येऊन लिफ्टसमोर लोकं उभं राहणार आणि रांगोळी वगैरे सणासुदीला काही काढता वगैरे पण येणार नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं म्हटलं आपला मोकळा स्पेस पाहिजे दरवाजासमोर, आणि दरवाजासमोर दरवाजासुद्धा मला आवडत नाही, त्याच्यामुळं मग मी असा सेपरेटच लिफ्टच्या समोरचं आपलं हे घर घेऊन टाकलं. असा आपला छोटासा असा वन बी एच के आहे, बघू शकता. आता तुम्हाला बाहेरचा स्पेस दाखवते. तर तुम्ही म्हणता की पिल्लूला सांभाळण्यासाठी आजी आणि आजोबाला बोलवायचं, तर माझ्या सासूला थोडासा हेल्थ इश्यू आहे, त्याच्यामुळे त्या गावाकडेच असतात, त्यांना मग शहरातलं वातावरण सूट होत नाही, त्याला मोकळं वातावरण आणि मोकळं पटांगण पाहिजे, त्याच्यामुळे ते गावाकडेच राहतात. आणि माझे सासरे जे आहेत ते कपडे शिवायचं काम करतात, म्हणजे त्यांचं दुकान वगैरे आहे आणि त्यांचा कामधंदा सोडून तर ते काही येऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते गावाकडेच असतात. म्हणून मी जॉब सोडून पिल्लूला सांभाळते आणि पिल्लूचे पप्पा जॉब करतात फक्त. आणि इथं मीटर वगैरे बसवण्याचा पॉईंट आहे. मीटर तर अजून काही बसवलेले नाही आहेत, पण बिल्डरने जे आहे ते इंटेरियर डिझाईन आणि कार्पेंटर वगैरे आलेले आहेत ना, त्यांच्यासाठी लाईट वगैरे जोडून दिले. काही काही लोकांनी घरामध्ये काम चालू केलेलं आहे, मॉड्युलर किचन, इंटेरियर डिझाईन वगैरे सगळं, त्याच्यामुळे थोडीशी लाईट दिली. लोकं पण राहायला आलेले, एक दहा जण तरी आलेले आहेत, म्हणजे दहा फ्लॅट तर दहा फ्लॅटमधले लोकं तर राहायला आलेले आहेत सध्या. कारण लाईट पण फ्रीमध्ये आहे, पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे, प्यायचं पाणी फक्त बाहेरून आणावं लागते. कॉर्पोरेशनचे लोकं जे आहेत ते अजून येऊन गेलेले नाही आहेत, व्हिजिट मारून गेलेले नाही आहेत, त्याच्यामुळं मग पाणी विकत आणावं लागतं पिण्याचं बाहेरून. आणि जे वापरायचं पाणी आहे ते तर येतच, पण सध्या आपलं बोरिंग वगैरे पण आहे ते, त्याच्यामुळं वापरायचं पाण्याचा काही इश्यू नाही आहे. तर हा जो आहे बाहेरचा एरिया आहे, बघू शकता, इथं त्यांनी गार्डन तयार केलेलं आहे. अजून छोट्या मुलांसाठी झोके वगैरे पण बसवायचे आहेत, घसरगुंडी वगैरे सगळं. आणि हा पूर्ण गार्डनचा एरिया होता, आंब्याचं झाड आहे शेजारी गार्डनमध्ये. हा जो आहे बेसमेंटचा एरिया एरिया आहे, तर दोन बेसमेंट आहेत फोर व्हीलर पार्किंगसाठी, टू बी एच के आणि वन बी एच केवाल्यांची ज्यांनी ज्यांनी फोर व्हीलर पार्किंग घेतली त्यांच्यासाठी सेपरेट अशी फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे.
आणि ही पाठीमागून बिल्डिंग ही अशी दिसते आणि समोर जो तुम्हाला एरिया दिसत आहे इथं तुम्ही कॉमनमध्ये टू व्हीलर पार्किंगसाठी त्यांनी जागा दिलेली आहे. म्हणजे कुणाचं नाव वगैरे तर त्या पार्किंगमध्ये नाही आहे, कॉमनमध्ये कुणीही कुठे गाडी लावू शकतो. तर हे छान असं गार्डन आहे. गार्डनचं काम तर सध्या चालू आहे, बघू शकता. पिल्लू छोटी बाळं वगैरे खेळण्यासाठी आहे गार्डन हे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना ते खाली जे जागा दिसते ना, म्हणजे पार्किंगची जे टू व्हीलर जागा आहे पार्किंगची, त्या पार्किंगच्या खाली दहा दहा वीस वीस फुटाच्या मोठमोठ्या वॉटर हार्वेस्टिंगसाठी टाक्या बनवलेल्या आहेत. म्हणजे इन फ्युचर कधी पाण्याची कमतरता वगैरे भासली तर आपण ते पाणी यूज करू शकतो. आणि तसे म्हटलं तर बोरवेल पण आहेत आणि कॉर्पोरेशनचं पाणी पण आहे, पण सध्या कॉर्पोरेशनवाले काही व्हिजिट करून गेलेले नाही आहेत, त्याच्यामुळे अजून काय पाणी म्हणजे पाईपलाईन वगैरे सगळं बसवलेले, पण पाणी काय अजून चालू झालेलं नाही आहे. त्याच्यामुळेच आम्ही तसं आम्हाला भेट म्हटलं तर एक ऑक्टोंबरला म्हटलं तरी पोझिशन भेटते, पण आता सध्या आम्ही वीस ऑक्टोंबर विचार केला आहे राहण्या राहायला येण्यासाठी, कारण अजून पण थोडं थोडं काम चालू आहे आणि आपल्याला जास्त गडबड पण नाही करायची. सगळं व्यवस्थित टापटीप आणि रूम मालकाला पण व्यवस्थित सांगूनच जायचं, जास्त गडबड करून यायची नाही, कारण पंधरा तारीख आहे आज आणि आज जर अचानक सांगितलं पंधरा दिवस अगोदर तर ते रिलेशन खराब होतं. कसं एक महिना अगोदर सांगितलेलं वेगळं पडतं आणि अचानक सांगितलेलं वेगळं पडतं की आम्ही रूम सोडून चाललो आहे म्हणून. हे जे आहे ती सिक्युरिटीची केबिन होती, तर सिक्युरिटीसाठी केबिन बनवलेले आहेत. दोन साईडला दोन केबिन आहे सिक्युरिटीच्या, त्या साईडला एक गेट आहे, तिकडून एंट्री आणि इकडून एक्झिट आहे, त्याच्यामुळे हे दोन गेट बसवलेले आहेत. समोर काही त्यांनी कंपाऊंड वगैरे काही करून देणार नाही, कारण फ्रंट साईडने जे आहे ते कमर्शियल शॉप आहेत, म्हणजे दुकानं वगैरे आहेत. आणि समोर जे पटांगण दिसतंय म्हणजे अंगण वगैरे दिसतंय समोर मोठंवालं, तिथं ते फुटपाथवरती ठोकळे येतात ना, ते मोठेवाले ठोकळे ते बसवून देणार आहेत समोर, कंपाऊंड वगैरे काही करून देणार नाही आहेत. तर फ्रंट साईडने आपली बिल्डिंग अशी दिसते. समोर शंभर फुटी रस्ता आहे, तो जाऊन नाशिक पुणे हायवेला मिळतो आणि नाशिक पुणे जो हायवे आहे तो दोनशे मीटर अंतरावरती आहे घरापासून. सोबतच मंडई, हॉस्पिटल, डीमार्ट, मार्केट यार्ड सर्व काही घराच्या जवळच आहे पाचशे मीटर अंतराच्या एरियामध्ये. आणि पी एम टी वगैरे थांबायचा जो स्टॉप आहे तो बिल्डिंगच्या शेजारी एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलच्या समोरच पी एम टी वगैरे थांबते, म्हणजे जवळच स्टॉप आहे. आणि तुम्हाला जर काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.